श्री स्वामी समर्थ मंडळी, तर स्वागत असा माझ्या न्यू एका व्हिडिओमध्ये. तर आज बघूया आम्ही पौष्टिक लाडूंची रेसिपी. तर सर्वप्रथम लाडूंसाठी लागणारे ड्रायफ्रूट साईडीक काढून घेतलं आहे. एक कढई घेतली आणि त्याच्यात जरासं तूप घातलं आहे. चणे आणि शेंगदाणे गरम करून घेतलं आहे. चणे शेंगदाणे गरम करून झाले तसे बाकीचे पण ड्रायफ्रूट गरम करून घेतले जरा जरा. आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यात पहिल्यांदा चणे आणि शेंगदाण्याचं पिठं करून घेतलं आहे. चणे शेंगदाण्याचं पिठं करून झाले, बाकीचे ड्रायफ्रूट पण घेतलं आहे आणि लास्टाक खजूर बारीक करून घेतले. आणि सगळं पिठं एकत्र केल्यानंतर चिया सीड आणि पांढरे तीळ लास्टाक मिक्स केले आणि अशा प्रकारे लाडू वळून घेतले. आणि मंडळी, मधलो व्हिडिओ माका शूट करूक भेटाक ना, कारण लाडवांचा हाताक चिकटपणा असल्यामुळे हातात मोबाईल घेऊक भेटाक ना. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करूक विसरा नको. असं होतं माझं मी.